शौर्य, पराक्रम, बलिदान, स्वामीनिष्ठा, देशप्रेम या साऱ्या शब्दांच्या पलीकडे जाऊन जे जगले, लढले असं व्यक्तिमत्व म्हणजे बाजीप्रभू देशपांडे. आमचे महाराज विशाळगडी पोचेपर्यंत अरे मोघलच काय तर साक्षात यमाला देखील रोखून ठेवणारे बाजी घोडखिंडीत कैक तास झुंजत होते. कोल्हापूर जवळील पन्हाळा किल्ल्यापासून साधारणपणे एक तासाच्या अंतरावर असलेली ही जागा.
नमस्कार, मी आता अशा एका खूप मोठ्या ऐतिहासिक ठिकाणी उभा आहे. कोल्हापूर जवळ पन्हाळा किल्ला आपल्या सर्वांना माहिती आहे, पन्हाळ्याचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. सिद्धी जोहरनी वेढा दिलेला होता आणि त्यांनी शपथ घेतलेली होती की छत्रपती शिवाजी महाराजांना मी इकडनं जिवंत जाऊ देणार नाही. पण बहिर्जी नाईक बांदल यांच्या मास्टर प्लॅनमुळे शिवाजी महाराज आणि बाजीप्रभूंच्या अपरिमित पराक्रमामुळे शिवाजी महाराज सही सलामत इथनं सुटले आणि ते गौडखिंडी मार्गे विशाळगडाला पोहोचले. तर आता हा जो रस्ता आहे, हा रस या रस्त्याला म्हणतात लमाण रस्ता. या रस्त्यानीच महाराज आणि महाराजांचं सैन्य हे पुढे गेलेलं आहे खिंडीकडे आणि त्या खिंडीतनं पुढे बाजीप्रभूंनी महाराजांना थांबवलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की महाराज लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. ही खिंड मी लढवतो, एक रेष पण गनिमाला पुढे सरकू देणार नाही. तुम्ही पुढे बहिर्जी आणि कोयाजी यांना घेऊन विशाळगड गाठा आणि तोफांचे पाच आवाज द्या, ते झाल्यानंतरच मी इथे प्राण सोडेन. हाच तो लमाण रस्ता जो पुढे खिंडीकडे जातो.
खिंडीकडे जाण्यासाठी शेवटपर्यंत अशा पायऱ्या आहेत. खाली पोचलो की असं हे स्मारक आहे. ते पार करून थोडं पुढे गेलो की मग आपण पोचतो पावनखिंडीकडे. खाली उतरायला छोट्या लोखंडी जिन्याची सोय पण केलेली आहे. त्याच्या मदतीने तुम्ही खाली उतरू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त असाल, इतिहासप्रेमी असाल किंवा आपल्या पूर्वजांनी म्हणजेच स्वराज्यातील शिलेदारांनी काय कामगिरी केली आहे हे याची देही याची डोळा पाहण्यासाठी इथे नक्की या. मला खात्री आहे अंगावर शहारे तर येतीलच, पण एका वेगळ्या स्पंदनांची अनुभूती सुद्धा मिळेल. आपल्या वैभवशाली इतिहासाची ओळख पुढील पिढीला व्हावी यासाठी इथे एकदा तरी नक्की या. संकटांची स्वराज्यावर वीज जेव्हा कोसळली, देऊन आपल्या जीवाचे मोल बाजी ज्यांनी मारली, तेव्हाच ही ghodkhind पावनखिंड झाली, तेव्हाच ही ghodkhind पावनखिंड झाली, पावनखिंड झाली.